लवकर मंजूर करा.
33% महिला आरक्षण विधेयक लवकर मंजूर करा.
त्याच पद्धतीने SC, ST, OBC ह्या महिलांचा भागीदारी हक्क राजकारणातली मंजूर करा. नमस्कार. आज 29 जुलै आज रोजी दिल्ली या ठिकाणी जंतर मंतर येथे आमच्या राष्ट्रीय अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांनी न्यारी न्याय आंदोलन आज घेतलेलं आहे आणि त्याचं त्यांच्या आदेशानुसार तसेच आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय संध्याताई सव्वालाखेजी यांच्या आदेशानुसार आम्हाला देखील जिल्हा लेवलला तसेच तालुका लेवलला न्यारी न्याय आंदोलन त्यांनी घ्यायला सांगितलेलं आहे. तर न्यारी न्याय आंदोलन म्हणजे नक्की काय, तर महिलांना आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत की त्या 2 महिन्याच्या अंतरावर येऊन ठेवलेल्या आहेत, तर महिलांना 33% आरक्षण जो कायदा मंजूर झालेला आहे तो कायदा मंजूर झालेला तो लागू करावा. त्याच पद्धतीने OBC, SC आणि ST ह्या महिलांचा नक्की हक्क काय राजकारणामध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना किती टक्के भागीदारी देण्यात येणार आहे, तर अशा अनुषंगाने आणि त्याच पद्धतीने हे विधानसभेचं जे निवडणूक होऊ घातलेलं आहे त्यामध्ये हे जे 2 कायदे ते लागू करावेत आणि ते अंमलात आणावेत अशी आमची सरकारकडे विनंती आहे. आणि आपण म्हणतो की न्यारी न्याय यात्रा आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये घेण्यात आली आणि काँग्रेस पक्षाला अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे मी म्हणेन की नवसंजीवनी प्राप्त झालेली आहे. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून अतिशय माणसाला माणूस जोडण्याचं काम केले आणि जे आपण म्हणतो की महात्मा गांधीजींचं ब्रीदवाक्य आहे प्रेम, सत्य, अहिंसा ह्या मार्गावरच राहुलजी गांधी हे देखील चालत आलेले आहेत. आणि आत्ताच ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याचं देखील पाहिलेलं आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये 13+1 अशा 14 जागा खासदारकीच्या भेटलेल्या आहेत. म्हणजे काँग्रेस पक्ष हाच एक बलाढ्य पक्ष महाराष्ट्र देशामध्ये म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये उभारी घेऊ पाहत आहे. आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील महाविकास आघाडीमार्फत आम्ही देखील परवा आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली इथं सातारा जिल्ह्यामध्ये मिटिंग झाली, तर ज्या 8 विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये आम्ही बाबांना एकच विनंती केली की महिला देखील खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, तर महिलांना देखील ह्या ठिकाणी संधी देण्यात यावी, कारण नारी शक्ती ही फार महान आहे आणि काँग्रेस पक्ष हा महिलांना सन्मानाची वागणूक देणारा पक्ष आहे. आणि ह्या पक्षाची जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना खूप अभिमान वाटतो की महिलांचं एक संघटन आणि प्रत्येक महिला म्हणजे प्रदेशच्या प्रतिनिधी असतील, आमच्या धनश्रीताई आहेत, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय रजनीताई पवार आहेत. त्याच पद्धतीने माझ्या अंडर ज्या महिला काम करतायत सातारा जिल्ह्यामध्ये, अतिशय म्हणजे गीतांजलीताई थोरात आहेत, त्या सिव्हिल इंजिनियर आहेत. त्याच पद्धतीने जिल्हा परिषद म्हणजे सदस्य होऊन गेलेल्या आमच्या मानेताई आहेत. म्हणजे चांगल्या महिलांचं संघटन मी म्हणेन की सातारा जिल्ह्याच्या मार्फत आहे. प्रत्येक तालुका अध्यक्षपदी, म्हणजे तुम्हाला सांगते, प्रत्येक तालुका अध्यक्षपदी आम्ही महिला तालुकाध्यक्ष नेमलेले आहेत आणि काँग्रेस पक्षाचं काम आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवतोय. काँग्रेस पक्षाचा विचार, एक काँग्रेस पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे आणि ही विचारधारा जनमानसामध्ये आम्ही प्रत्येक घराघरामध्ये पोहोचवतोय. आणि आमच्या नारी न्याय आंदोलनामार्फतच प्रत्येक महिलेच्या खात्यावरती एक महालक्ष्मी योजना की 1 लाख रुपये, म्हणजे आम्ही आश्वासन करतोय की 1 लाख रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होतील. त्याच पद्धतीने आमचं सरकार आलं तर 8,500 रुपये महिलेला भेटतील. म्हणजे महिलांच्यासाठी एक महिला आपण म्हणतो की महागाई, बेकारी, महिलांचं सक्षमीकरण, सबलीकरण, महिलांच्यावर जेवढा फोकस करता येईल. आज आपण पाहतो की देशातली परिस्थिती काय आहे, म्हणजे मणिपूरसारखी घटना, नग्न महिलांची धिंड काढली जाते आणि सरकार मूग गिळून गप्प आहे. त्याच पद्धतीने मध्य प्रदेश या ठिकाणी जमिनीच्या वादातून 2 महिलांना जमिनीमध्ये गाडण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने जे खासदार आहेत प्रज्वल रेवन्ना, म्हणजे मला असं इतकं भयानक स्वरूपात त्यांनी महिलांवर जे अत्याचार केले, आज आवाज उठवायचा झाला तर महिला खरंच सुरक्षित आहेत का आपल्या देशामध्ये? मग आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी असतील, गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी असतील, मग मला सांगा ह्यांनी महिलांच्यासाठी जे कायदे कानून केलेत ते अंमलात आणलेत का? अन्यायाविरुद्ध जे वाचा फोडतात, म्हणजे महिला आयोग काय झोपले का? मग असं ह्या पद्धतीने जर महिलांच्यावर जे अन्याय अत्याचार होत आहेत, आमच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय अलकाजी लांबा, त्याच पद्धतीने आमच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सवालाखेजी आणि प्रत्येक भारत देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी म्हणजे जेवढी राज्य आहेत त्या राज्यामध्ये महिलांचं एक संघटन काँग्रेसच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने होऊ घातलेलं आहे आणि नारी शक्तीला मी सलाम करते. आणि ह्या ठिकाणी मी म्हणेन की जेव्हा जेव्हा महिला एक महिला शक्ती आपण पाहत आलोय की भारत देशाला एक संस्कृती आणि परंपरा आहे. लक्ष्मी ही पैशाची देवता आहे, सरस्वती विद्येची देवता आहे. मग ह्यांचा आपण घरामध्ये सन्मान करतो, मग नारी शक्तीचा का सन्मान होत नाही, तिच्याबद्दल का नाही चांगल्या पद्धतीने वागणूक दिली जात? तर सर्वच महिलांना मी सातारा जिल्ह्यात असतील किंवा देशातील सर्व महिलांना नारी शक्तीला नमन करते आणि ह्या ठिकाणी थांबते.